नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आज लिटरली मी एक कागद घेऊन बसले. हा कागद आहे एक बायको जी सुप्रीम कोर्टला आपली डिमांड घेऊन पोचलेली आहे. नवऱ्याकडनंच्या तिच्या डिमांड्स आहेत जेव्हा ती घटस्फोट घेणार आहे. पहिली डिमांड आहे कल्पतरू कॉम्प्लेक्स जे मुंबई इथे आहे तिथे एक फर्निश फ्लॅट, मग 4-5 बेडरूमचा असला तरी चालेल. दुसरी demand, one time maintenance settlement amount 12 crore रुपये. तिसरी डिमांड, प्रत्येक महिना जिथपर्यंत केस पूर्णतः संपत नाही तिथपर्यंत 1 करोड रुपये प्रत्येक महिना पाहिजे. आणि चौथी डिमांड, नवऱ्याने जो माझ्या विरोधात FIR lodge केलेला आहे तो लॉज केलेला FIR कोर्टाने रद्द करावा. आता ह्या मुलीचं शिक्षण आहे, ऐकताय ना, ह्या मुलीचं शिक्षण आहे MBA graduate आणि IT professional, एका उत्कृष्ट कंपनीत तिला देखील भरघोस पगार आहे. परंतु नवरा हा करोडपती आहे. कोर्ट असं म्हणतं, अगं बाई नवरा असू दे ना करोडपती, परंतु आपल्या ज्या डिमांड्स आहेत त्या काहीतरी वाजवी असाव्यात. आज अशा शब्दातच कोर्टाने तिला चांगलंच फटकारलंय. You should earn for yourself. आणि मग काय उपयोग तुमच्या शिक्षणाचा? आणि सर्वात हायलायटेड गोष्ट म्हणजे लग्न आहे फक्त आणि फक्त 1.5 वर्षाचं. फक्त 18 महिने सोबत राहिलेत, त्यांचं काही पटत नाही आहे, काहीतरी खूप विचित्र प्रकार घडल्यामुळे नवऱ्याने तिच्या विरोधात FIR lodge केला आहे. आता हा FIR कुठेतरी खालच्या कोर्टाने सुद्धा अमान्य केला, रद्द करायला, म्हणून ती बाई पोचली सुप्रीम कोर्टला. आणि सुप्रीम कोर्टने जेव्हा ह्या सगळ्या तिच्या डिमांड्स बघितल्या तेव्हा त्यांनीच त्याला ऑप्शन दिला की बाई गं, आम्ही तुला दोनच ऑप्शन देतो. सर्वात प्रथम एकतर तू फक्त 4 करोड रुपये घे आणि मॅटर सेटल कर, नाहीतर हा जो एक फ्लॅट मागतेस तू, हा तेवढाच फ्लॅट घे. हा ऑर आहे हा, म्हणजे फ्लॅट अथवा 4 करोड रुपये, अदरवाईज तुझा FIR देखील आम्ही रद्द करणार नाही. लक्षात घ्या, हाच असा मिसयूज आज ह्या सुशिक्षित मुली करत आहेत, हे अक्षरशः दुर्दैव आहे. तुम्हाला आईवडिलांनी शिकवलं आहे, तुम्हाला भरघोस पगार आहेत, तुम्ही घ्या ना ॲज अ हक्क म्हणून तुम्ही नवऱ्याकडनं घ्या ना पैसे, परंतु आपल्या डिमांड्स ह्या वाजवी असाव्यात, अशा विचित्र नाहीत किंवा एक्सेसिव्ह नाहीत. लक्षात घ्या मुलींनो, शिकताय पण भानावर राहा घटस्फोट घेताना की आपण नवऱ्याकडनं किती लुबाडत आहोत, लक्षात ठेवा. धन्यवाद.